बातम्या सविस्तर पाहूया. बीड हत्या प्रकरणानंतर राज्यात वातावरण तापलंय. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी वाढत असून यावर धनंजय मुंडेंनीही स्पष्टीकरण दिलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांनी सांगितल्यावर आपण राजीनामा देऊ असं धनंजय मुंडे म्हणाले. फडणवीस, अजितदादांना मी जर दोषी वाटत असेल तर राजीनामा मागावा असंही धनंजय मुंडेंनी म्हटलंय.
आता या बाबतीमध्ये Dhananjay Munde या सर्व गोष्टीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांना, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना कुठं जर दोषी वाटत असतील तर त्यांनी राजीनामा मागावा, राजीनामा देणार. पण विषय फक्त हा काढून राजीनामा जर होत असेल तर या बाबतीमध्ये मी दोषी आहे का नाही या बाबतीत माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री हे सांगू शकतील ना. आपण त्यांना सुद्धा म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या पाहिजेत. एक्कावन्न दिवसामध्ये मी एकच गोष्ट बोललो आहे की जे सरपंच देशमुख यांची जी निर्घृण हत्या झाली आहे त्या सर्व जे कोणी हत्या करणार आहेत, जे कोणी दोषी असतील, जे तपासात सापडतील, जे कोणी, त्यांना या ठिकाणी फासावर चढवा, मोठ्यातली मोठी शिक्षा द्या, ही माझी मागणी आहे. आता कोण किती दिवस फरार आहे ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आज ज्यावेळेस तुम्ही सगळ्यांनी ट्रायलच समजा माझ्यासारख्यावर केलं असेल त्यावेळेस मी ह्याचं उत्तर देणं, मला असं वाटतं की आपण तो प्रश्न विचारून मी ते देऊ नये, कारण आपण पण सुद्धा सुद्धा कुठल्या तरी गोष्टी मॉरल ठेवलं पाहिजे.